नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत नाश्ता स्पेशल पोहा. तर चला पोहे बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम झाले का बघूया. झाले. तर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यामध्ये जिरं टाकूया. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला लाल होस तोपर्यंत परतून घ्यायचा, ब्राऊन कलरचा. काही अर्धा मिनिट लागेल ब्राऊन होईपर्यंत. एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी म्हणजे पोहे, जे की सगळ्यांच्याच घरी बनतात आणि मोस्टली सगळ्यांना माहितीच असेल याची रेसिपी, पण तरीही बनवते जेणेकरून जे नवीन शिकणारे लोक आहेत त्यांना अगदी सोप्या पद्धतीने समजेल की पोहे कसे बनवावे यासाठी. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्हाला कोणत्या नवीन रेसिपीज बघायला आवडतील ते सांगा. तर कांदा आपला बऱ्यापैकी परतून झालेला आहे. तर माझी आई याच्यामध्येच मीठ ॲड करते, जेणेकरून कांदा शिजला जातो व्यवस्थित आणि त्याची चव पण लागते सगळीकडे. थोडं मीठ आत्ता ॲड करायचं आणि नंतर पोहेमध्ये थोडं ॲड केलं तरी चालतं. तर कांदा भाजलेला आहे, बघू शकता तुम्ही. तेल थोडंसं कमी पडले त्याच्यामुळे आणखी तेल थोडंसं वापरतोय. तर याच्यामध्ये आता मोहरी, मिरची, कढीपत्ता, कसा तडतड आवाज येतोय बघा कढीपत्त्याचा. त्याच्यानंतर हळद, चिमूटभर हळद टाकायची आणि हे सगळं भाजून घ्यायचं व्यवस्थित तेलामध्ये. त्याच्यानंतर तळलेले शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे अगोदरच तळून घेतलेले.
काही लोकांना आवडतात, काही लोकांना नाही आवडत. काही लोक ह्याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा ॲड करतात, पण आम्हाला टोमॅटो आवडत नाही, त्याच्यामुळे आम्ही ॲड केलेलं नाही. आता जे आपण पोहे स्वच्छ दोन तीन वेळा धुवून भिजवून ठेवलेले ते ॲड करणार आहोत. जितके मऊ भिजवचाल तेवढे पोहे मऊ होतात. तर हे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले पोहे आहेत ते ॲड केले आणि आता व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि जरा हे पोहे पचून द्यायचे, म्हणजे की परतले जातील व्यवस्थित. तर हे पोहे व्यवस्थित परतून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पोहे आपले मस्तपैकी परतून झालेले आहेत. आई वरून थोडंसं मीठ ॲड करत आहे आणि ते पुन्हा सगळं व्यवस्थित हलवून घेत आहे, जेणेकरून मीठ सगळीकडे लागेल. आता आलं गार्निशिंगसाठी वरतून काय टाकायचं,
कोथिंबीर.
तर चला आपण वरून कोथिंबीर टाकूया. अगदी इझी आणि सोपी रेसिपी आणि टेस्टीसुद्धा, हेल्दीसुद्धा. सातारी स्पेशल पोहे, कांदा पोहे. तर आपले पोहे ऑलमोस्ट रेडी आहेत. थांब थांब. तर मित्रांनो, आपले पोहे रेडी झालेले आहेत. कसे वाटताय सांगा. आणि या सगळ्यांनी खायला टेस्टी हेल्दी सातारचे कांदे पोहे. तर पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.